या खालापूरच्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीला सामोरं जात असताना या आत्करगाव जिल्हा परिषद वॉर्डमध्ये सुद्धा राष्ट्रवादीचे कार्यकर्ते दादागिरी करायला लागलेले आहेत. मी त्यांना या ठिकाणी सांगतो की यापुढे जशा तसं उत्तर देऊ. कोणत्याही शिवसैनिकांवर दबाव तंत्राचा वापर करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेला तर या ठिकाणी जशास तसं उत्तर शिवसेना दिल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही, असं या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो. आपण साऱ्यांनी शिवसेनेची वज्रमूठ एकत्रपणे त्या ठिकाणी करावी. शिवसेनेचाच विजय या ठिकाणी होणार आहे. आपण साऱ्यांनी एकत्रपणे चांगलं काम एकत्रपणे त्या ठिकाणी करावं. जे जे उमेदवार आपण या ठिकाणी दिले जातील त्या उमेदवारांचं प्रामाणिकपणे आपण त्या ठिकाणी काम शिवसेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी करावं. या माध्यमातून आपल्याला रायगडच्या जिल्हा परिषदेवर शिवसेना महायुतीचा भगवा फडकवण्यासाठी एक एक शिलेदार आपल्याला त्या ठिकाणी पाठवायचा आहे. आणि भाईंनी सांगितल्याप्रमाणे विकासाला गती देण्यासाठी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती खालापूरची असेल, ही शिवसेनेकडे राहिली पाहिजे, आपल्या महायुतीकडे राहिली पाहिजे. यासाठी आपण एकत्रपणे त्या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न या ठिकाणी करायचा आहे. आज ज्या ज्या शिलेदारांचा या ठिकाणी ज्ञानेश्वर गायकवाडांच्या रूपाने आणि भरत पाटलांच्या रूपाने, अरुण पाटेकरांच्या रूपाने सगळ्या सहकाऱ्यांचं आज या ठिकाणी जाहीरपणे या ठिकाणी पक्षप्रवेश या ठिकाणी झालेला आहे. आपला कायमस्वरूपी ज्ञानेश्वर भाऊ भरत पाटील शिवसेनेमध्ये नवीन जुना हा भेदभाव न करता तुमचा मान सन्मान हा कायमस्वरूपी राखला जाईल. ज्ञानेश्वर भाऊंवर सुद्धा आणि भरत पाटलांवर सुद्धा आणि अरुण पाटेकरांवर लवकरात लवकर शिवसेनेची जबाबदारी सुद्धा या ठिकाणी दिली जाईल आणि आपल्या माध्यमातून शिवसेना संघटना मजबूत करण्यासाठी आपण साऱ्यांनी योगदान द्यावं अशी सर्वांनाच या निमित्ताने विनंती करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.